36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त अण्णा temple hill group, Deolali camp, Nashik यांच्या वतीनं इगतपुरी तालुक्यातील आदिवासी भागातील गिरेवाडी, चौराईवाडी, ठोकलवाडी, सोनोसी, मायदरा, शिरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. सदर साहित्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना रेनकोट, 3 वह्या, चित्रकला वही, पेन, पेन्सिल, खोडरबर, रंगपेटी आणि पाणी बॉटल यांचा समावेश होता. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषेमध्ये आपले मनोगत व्यक्त केल्यामुळे पाहुण्यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांचे विशेष कौतुक केले. आदिवासी भागातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदर उपक्रम हाती घेतल्याचं अण्णा हिल टेम्पल ग्रुपच्या वतीनं सांगण्यात आलंय. यावेळी अण्णा हिल ग्रुपचे अध्यक्ष माननीय श्री नागेश अण्णा देवा, निलेशजी गायकवाड, सुरेशदादा शेटे, रामनिवास सारडा, सचिन ठाकरे, दीपक बलकवडे, संग्राम करंजकर, विजय तिवारी, नवीन नागपाल, दिलीप खत्री, सतीश पाटील, तुषार फडोळ, सतीश गायकवाड, संजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व पाहुण्यांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि गुणवत्तापूर्व शिक्षणासाठी साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व शिक्षकवृंद आणि गावकरी आणि पालकांकडून ग्रुपचे आभार मानण्यात आले. या प्रसंगी सर्व शाळेचे शिक्षकवृंद उपस्थित होते. सदर उपक्रमाचे पंचक्रोशीत कौतुक करण्यात येते. हा कार्यक्रम शिक्षण विकास अधिकारी किशोर सोनवणे, केंद्रप्रमुख श्री अनिल पगार, कैलास भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक मित्र आणि अवधूत खाडगीर सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
यशवंतराव उतरल्या उतरल्या त्यांच्या एका बालमित्राने विचारलं, अरे यशवंता, मला वाटलं नव्हतं तू येशील, देशाचा उपपंतप्रधान झालायस, पण का आलास? यावर यशवंतराव म्हणाले, हे उत्तर तुझ्यापेक्षा मी जे येणार नाही असं जी माणसं म्हणणारी होती त्या माणसांना मी मंचावर भाषणाला उभं राहिल्यावर देईन. आणि यशवंतराव कार्यक्रमाच्या सत्कारानंतर सत्काराला उत्तर देताना मंचावर उभे राहिले. यशवंतरावांनी भाषण सुरू केलं की मी का आलो, एवढ्या मोठ्या गर्दीतून इतक्या माझ्या या मायभूमीकडे का आलो असेल, असा प्रश्न ज्यांना पडला त्यांच्यासाठी माझं उत्तर आहे ते एका गोष्टीतून. आणि यशवंतरावांनी छोटीशी गोष्ट सांगितली. एक राजा होता, त्याला मुलबाळ नव्हतं. अर्थात यशवंतरावांनाही मुलबाळ नव्हतं. माझ्यासारखाच त्याला मुलबाळ नसल्यामुळे तो राजा आपलं मन कुठेतरी लागावं म्हणून तो राजा जंगलात जाई, शिकार करे. आणि यशवंतराव म्हणे तो राजा शिकारीला जंगलामध्ये गेला आणि त्याला एक असं चंदेरी रंगाचं हरिण दिसलं. त्या हरणाच्या मागे राजा धावायला लागला. सैन्य सोबत होतं. राजा, आम्ही तुमच्या सोबत येतो. थांबा, मी एकटा जाईन, हरणाची एकटा शिकार करीन, असं म्हणून राजा जंगलात खोलवर गेला. 3 ते 4, 4 ते 5, 6, 7, रात्रीचे 8 वाजले, राजा परत येईना. अखेर सैन्य महालात निघून गेलं. राजा आतमध्ये हरणाची शिकार तर केली, पण गुरफटला, अंधार पडला, परतीचा मार्ग दिसेना. आता काय करावा असा प्रश्न त्या राजाला वाटला. मध्येच एखाद्या सिंहाची गर्जना ऐकू येईल, मध्येच एखादा वाघ डरकाळी फोडेल, कदाचित एखाद्या हिंस्र शब्दानं जर माझ्यावर अतिक्रमण केलं तर, कदाचित माझा जर येथे जीव गेला तर, असे प्रश्न मनामध्ये येत होते. आणि तेवढ्यात त्याला समोरून येणारं हातामध्ये कंदील असलेलं एक धनगराचं मेंढ्या घेऊन येणारं पोरगं दिसलं. राजा धावपळत गेला. मी राजा आहे असं काहीही सांगितलं नाही, फक्त मला इथनं बाहेर काढा एवढंच सांगितलं. त्या धनगराच्या पोरानं सांगितलं, 50 मेंढ्या आधीच आहेत, आता तुम्ही अजून 91 मेंढी व्हा, आमच्या मेंढ्यांसोबत चला, बाहेर निघा, आपोआप बाहेर याल. राजा बाहेर आला, घरी गेला, राणी जवळ बसला, डोळ्यातनं धारा वाहत होत्या, सारा प्रकार सांगितला. आणि अखेर राजानं त्या दिवशी निर्णय घेतला, ते मेंढपाळाचं पोरग उद्या या राज्याचा राजा असेल, त्याचा राज्याभिषेक करायचं ठरवलं. दुसऱ्या दिवस सकाळ झाली, घोडं पाठवलं आणि घोडं सजलेलं त्या मेंढपाळाच्या पोराच्या दरवाजात गेलं. ऐन 18-19 वर्षाचं ते लेकरू, त्याला निरोप धाडण्यात आला की तुझा राज्याभिषेक आहे. इकडे राज्यामध्ये विचार होता, प्रत्येक जण विचार करायचा, राजाला मुलबाळ नाही, राजाची मर्जी कशी राखता येईल, माझी खुर्ची कशी सांभाळता येईल, या विचारामध्ये प्रत्येक जण असायचा. प्रत्येक जणाला वाटलं भविष्यातला उत्तराधिकारी मीच. पण राजाचा निर्णय ऐकल्यावर विचारात पडले, अरे कालचं पोरग त्याला डायरेक्ट राज्याभिषेक राजा बनवतोय आणि मी आज 15-15, 20 वर्ष सेनापती आहे. पण असो, ते पोरग ज्यावेळेस त्या घोड्यावर बसलं ना, घोड्यावर उलट बसलं, उलट म्हणजे घोड्याच्या शेपटाकडे तोंड करून बसलं आणि सगळी माणसं त्या घोड्यामागं, पोरग घोड्याच्या शेपटाकडे तोंड करून बसलेलं. कोणीतरी राजाजवळ आलं आणि म्हणालं, अहो राजेसाहेब, काय तुम्ही सेनापती निवडलाय, तो घोड्याच्या शेपटाकडे तोंड करून बसलाय, ज्याला घोड्यावर बसायची अक्कल नाही तो काय उद्या राज्य चालवणार. राजा बी जरासा घाबरला, अरे त्या निर्णय चुकला की काय. राजा जवळ गेला आणि त्या मुलाला विचारलं की अरे तू घोड्याच्या उलट्या शेपटाकडे तोंड करून का बसलायस? त्यावेळी ते पोरगं बी म्हटलं, माझा राज्याभिषेक झाला की राज्याभिषेकाच्या उत्तराखातीर उभा राहिल्यावर उत्तर देईल. राज्याभिषेक झाला, ते पोरगं उभं राहिलं आणि त्या मुलानं सांगितलं, राजा मी आज झालोय, पण मात्र ज्या माणसांच्या अंगाखांद्यावर खेळलो, डोंगर दऱ्या कड्या कपारातल्या ज्या लोकांनी मला उभा केलं, ज्यांनी मला मोठा केलं, त्या लोकांकडं मी आज मिळालेल्या राजेपदामुळं पाठ फिरवणार नाही. मी माझ्या लोकांकडे पाठ करून आलो होतो, कारण माझ्या माणसांकडे पाहत पाहत जेव्हा मी येईल तेव्हाच मी मोठा असेल. आणि खरंच ते यशवंतराव मला तुमच्या प्रत्येकाच्या रूपात दिसतात. जरी आम्ही व्यावसायिक असू, आम्ही धनदांडगे असू, पण मात्र आम्ही ज्यांच्या जीवावर मोठे आहे, गोरगरीब माणसांपर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे. असं म्हणतात, जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशी देवाच्या रूपानं आपण सगळी माणसं आले. गांधी सुद्धा कायम असं म्हणायचे की देवानं ज्यांना श्रीमंती दिली आहे त्यांनी त्याच्यामध्ये गोरगरिबांना सामील करून घ्या, सहभागी करून घ्या. You are not owners, we are trustees. आपण विश्वस्त आहोत. विश्वस्त म्हणजे सगळ्यांना सामावून घेणं. आपण सुद्धा सगळ्यांना सामावून घेतलं, मुलांपर्यंत आलात. अगदी कोणत्याही प्रकारे एकही कागद तुम्ही माझ्याकडे मागितला नाही. अण्णा फक्त व्हॉट्सअपला निलेश दादांना 2-4 कागद पाठवावेत, त्यांनी त्यावरच निर्णय घ्यावा, एवढा मोठा विश्वास माझ्यासारख्या माणसाला.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.